Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शिवसेना बाळापूर पातूर मतदारसंघ नेते तुकाराम दुधे यांनी देगाव गावातील समस्यांबाबत ग्रामस्थ, सरपंच, सभापती, कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करून गावच्या विकासाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सरपंच, सभापती यांच्यासोबत चर्चा करून अकोला खासदार अनुप धोत्रे यांची भेट घेऊन देगावसह तसेच बाळापूर मतदारसंघातील प्रश्न मांडले असून याबाबत खासदार अनुप धोत्रे यांनी लवकर प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासनही दिले. या प्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख योगेश बुंदले, सागर नावकार, शुभम सोंदळे आदींसह अनेक कार्यकर्ते मंडळी उपस्थित होती.
नक्कीच आमचे बंधू आणि ज्यांनी प्रचाराची धुरा सांभाळली आमचे दुधे साहेब यांनी जे जे विषय मांडले, बाळापूर विधानसभेचा विषय असेल, त्यासोबतच पातूर तालुका आणि बाळापूर तालुका दोन्ही तालुक्याचा विकास असेल, विशेषतः त्यांच्या एका गावाचा रस्ता हा राजकारणामुळे थांबला होता. हे सगळे कामं, ते जे जे कामं सुचवतील ते कामं झपाट्याने पूर्ण करून आज योगायोग ते मुंबईवरून आले आणि आमची भेट ही अत्यंत पावन अशी आपल्या भागातील सगळ्यांचं दैवत तपे हनुमान मंदिरामध्ये झालेली आहे. योगायोग हा सुवर्णयोग आहे आणि विकासाच्या दृष्टीने एक चांगली दिशा देणारा हा योग आहे, एवढं मी बोलेन.
माननीय खासदार अनुपभाऊ धोत्रे यांना बाळापूर पातूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं तसेच माझ्या देगाव या ग्रामस्थांच्या वतीनं व माझ्या वतीनं मी त्यांचे हार्दिक स्वागत करतो, त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. आणि माननीय खासदार साहेब हे आमच्या बाळापूर पातूर मतदारसंघासाठी विशेष करून लक्ष देतील अशी मी अपेक्षा करतो. आणि आज चांगल्या ठिकाणी अशी खासदार साहेबांची माझी भेट होत आहे. पुढील आमच्या तालुक्यातील कामं झपाट्यानं होतील अशी मी अपेक्षा करतो.
मी महादेव राजाराम गाडगे, देगाववरून बोलतो, जिल्हा अकोला, तालुका बाळापूर. आमच्या गावात इतकी समस्या खराब आहे का 11-11 दिवस आमच्या गावात पाणीच मिळत नाही आहे. गावात मला पाणी पडलं की गावात आमच्या रस्त्याने गावातून चालता येत नाही. रस्त्याची समस्या खराब आहे. 6-6 महिने गावातली लाईटही लागत नाहीत, गेलेले लाईटही लावू शकत नाही.